चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीत जुगार अड्ड्यावर छापा, जयसिंगपूर पोलिसांनी आठ जणांवर केला गुन्हा दाखल. दानोळी, तालुका शिरोळ येथे पत्त्याच्या पानाचा रमी जुगार खेळताना पोलिसांनी छापा टाकून आठ जणांवर गुन्हा नोंद केला आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल व दोन मोटरसायकल असा एक लाख अकरा हजार आठशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त पोलिसांनी जप्त केला आहे. शिवाजी राजाराम माने वय तीस, इक्बाल दस्तगीर मात वय एकोणचाळीस, हैदर सुलेमान नदाफ वय एकोणपन्नास, कादर खान अल्लाउद्दीन विजापुरे वय चौतीस, शब्बीर अब्दुल जमादार वय छप्पन, फखरुद्दीन मोहम्मद धंदर्गी वय चाळीस, नागेश रघुनाथ एडके वय पंचेचाळीस, सर्जेराव श्रीकांत कांबळे वय चव्वेचाळीस, सर्व राहणार दानोळी अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत. यातील शिवाजी माने उमाजी नगर येथे राहावयास आहे. आपल्या घराजवळ पत्र्याच्या शेडमध्ये पत्त्याच्या पानाचा रमी जुगार खेळण्यासाठी पत्र्याचे शेड उपलब्ध करून दिले आहे. याबाबत पोलीस पोलिसांना माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तेथे छापा टाकून या आठ जणांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद केला आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. पोलिसांनी रोख अठरा हजार आठशे वीस रुपये, अठ्ठावीस हजार रुपयाचे पाच मोबाईल व पासष्ट हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल असा एक लाख अकरा हजार आठशे वीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.